MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
नमस्ते, मी आप्पासाहेब विठोबा पुकळे, राहणार म्हसवड. परवा दिनांक तीस रोजी माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माण खटाव विधानसभा मतदारसंघातील अध्यक्षपदी नियुक्तीचे पत्र नुकतेच मला मिळाले. या नियुक्ती संदर्भात प्रथम या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेब, दुसरे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, तसेच या माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय जयकुमार गोरेभाऊ, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई, तसेच आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय जानकर साहेब व आमचे नेते जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या माध्यमातून मला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे अध्यक्षपद दिल्याबद्दल मी प्रथम सर्व मंडळीचं व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी प्रथम त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी मला या पदावर काम करण्याची संधी दिली. वास्तविक पाहता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाच्या महिलांसाठी एक अतिउत्तम म्हणजे चांगली गरजू महिलांना व सर्व ज्या क्रायटेरियाप्रमाणे बसणाऱ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. वास्तविक पाहता या योजनेसाठी महाराष्ट्रात बऱ्याचपैकी या स्थानिक आमदार जे विद्यमान आमदार असतात त्या योजनेचे अध्यक्ष आहेत, परंतु या मतदारसंघाचे आमदार आमदार माननीय जयकुमार गोरेभाऊ यांनी महायुतीच्या माध्यमातून व जानकर साहेबांच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे असे खूप खूप आभार मानतो व या योजना जास्तीत जास्त या माण खटाव मतदारसंघातील महिलांच्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम व या कमिटीमध्ये असणारे सदस्य, सर्व सदस्य, या कमिटीचे असणारे सचिव या सर्वांना सोबत घेऊन जास्तीत जास्त महिलांना कसं लाभ करून देता येईल, एकही महिला या योजनेपासून वंचित न राहता पूर्ण क्षमतेने काम करून त्यासोबत आमचे असणारे सर्व पदाधिकारी व सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी यांना सोबत घेऊन विश्वासात घेऊन आपण काम करूया, हीच मी आपण सर्वांना विनंती करतो.
राष्ट्रीय समाज पक्षाचे माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आप्पासाहेब विठोबा पुकळे यांची माण खटाव विधानसभा मतदारसंघाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक बापूसाहेब मिसाळ, संपादक, माण चौफेर न्यूज.